पण पाच की सात जण अगदी करंगळी लावून हा दगड उचलतात.
पाचूबंदरच्या मावशी आहेत जयश्री गोमा म्हणून, त्या गेली वीस वर्ष झाले आपल्या या दिंडीमध्ये येतात.
असं वाटते की घरी जायलाच नाही पाहिजे असं आहे.
नको कोणी करूया.
हा, अरे.
आणि तुम्ही माती उचलली की नाही?
हा, उचलली.
ही माती नेऊन काय करता?
आमच्या शेतीमध्ये टाकतो.
नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर मित्रांनो, आज सकाळी पाच वाज वाजल्यापासून सुरू झालेला प्रवास आणि आत्ता आपल्याला वेळापूर गाव लागणार आहे आणि तिकडे माऊलींचा रिंगण सोहळाही होणार आहे. आणि या वेळापूर गावाविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की जेव्हा तुकोबाराया पंढरपूरच्या वारीसाठी निघाले आणि वेळापूर गावातून तुकोबारायांना पंढरपूरचा कळस दिसला आणि त्यानंतर धावा धावा म्हणत पंढरपूरच्या दिशेने तुकोबाराय धावत सुटले. आणि ही आठवण म्हणून या वारीत सामील होणारे वारकरी ही अनुभूती घेतात. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिंगण सोहळा आणि एक वेगळी अनुभूती तुम्हाला मिळणारच आहे. तर मित्रांनो, चला आजच्या दिवसासाठी आपण आपली पावले उचलूया. इथून पंढरपूर फक्त छत्तीस किलोमीटरावर आहे आणि सकाळी आमचा पाच वाजल्यापासून सुरू झालेला हा प्रवास आता जवळपास साडेसात वाजत आहेत. पण एवढ्या दिवसात पहिल्यांदा पाऊस अनुभवायला मिळाला आणि ओलेचिंब झालो. आणि तुम्हाला ते वारकरी दिसत असेल की अगदी रेनकोट वगैरे घालून, पण त्या पांडुरंगाच्या ओढीने अगदी ऊन पाऊस वादळ कुणालाही तमा नाहीये. आणि आता काही वेळातच वेळापूर येणार आहे आणि वेळापूरवर आपल्याला एक रिंगण बघायला मिळेल. आणि त्या रिंगणाविषयी आणि वेळापूरची काय कथा आख्यायिका आहे आणि लोक वेळापूर दिसल्यावर धावत का जातात आणि ही परंपरा कुठून सुरू झालेली आहे हे आम्ही तुम्हाला तिथे गेल्यावरच सांगूया. आणि आता सगळा वारकऱ्यांचा जत्था तुम्हाला दिखा दिसायला सुरू झालेला आहे आणि माऊलींची पालखी अगदी आमच्याही हाकेच्या अंतरावर आहे आणि एक वेगळी अनुभूती तिथे येणार आहे. आणि वेळापूरमध्ये तर प्रचंड गर्दी असणार आहे माऊलींच्या रिंगणासाठी. मित्रांनो, आता आपण पंढरपूरच्या मार्गावर असणाऱ्या वेळापूर गावात आहात आणि हे खंडोबाचं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर पाहिलात तर तुम्हाला येथे असलेला प्राचीनत्वाची अनुभूती येईल. ह्या इथे तुम्हाला दीपमाळाही दिसत आहेत आणि ह्या हा नंदी दिसत आहेत. म्हणजे अखंड ऊन पावसाचे प्रहार सहन करीत त्या शिवलिंगाकडे पाहत हा नंदी एक आपल्याला वेगळीच अनुभूती देतो. मित्रांनो, हा दगड दिसत असेल तुम्हाला, गेल्या वर्षी जेव्हा मी वारीत होतो तर हा दगडाची अशी खा खासियत आहे, मला नक्की आकडा आठवत नाही, पण पाच की सात जण अगदी करंगळी लावून हा दगड उचलतात आणि हा उचलताना मी पाहिलेला आहे. आता माझ्याबरोबर तेवढे माझे सहकारी नाही आहेत, पण हे मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि पलीकडच्या त्या झाडाखाली तुम्हाला हे लिंबाचं झाड वाटतंय मला, हा लिंबाच्या झाडाखाली एक मूर्ती दिसते. म्हणजे ही मूर्ती पण बऱ्यापैकी प्राचीन आहे आणि ह्याच्यावर मूर्ती अभ्यासकांनी नक्की प्रकाश टाकावा. म्हणजे तुम्हाला अश्व दिसतोय आणि मल्हारी मार्तंड त्या घोड्यावरून म्हणजे अगदी स्वार झालेला आपल्याला दिसतोय आणि बऱ्यापैकी जुनी असलेली ही मूर्ती आहे. तुळशी वृंदावन दिसतंय आपल्याला. आणि बाकी आता पंढरीच्या दिशेने निघालेले अगदी ह्या देवड्यांचा वापर अगदी शे शतकांपासून ह्या पांथस्थांसाठी आरामासाठीच होत असणार. सगळे आपल्याला हे पंढरीचे वारकरी दिसत आहेत, प्रत्येक जण आपापल्या पद्धती. अजून
आहे ना, हे सगळं सोबतच आहे. हा, आम्ही सर्व बाबाच्या सोबत.
अरे म्हणजे आम्ही भाग्यवान समजतो की ह्या वारीत आम्हाला ज्या महाराजांनी दिसून स्वराज्याची सुरुवात केली तिथले अगदी बाबा मिळाले. मी नमस्कार करतो बाबा तुम्हाला. आमची ही सगळे गाववाली मंडळी आहोत आणि आम्ही सकाळी पाच वाजता निघालेलो आहोत आणि अगदी वारी आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या ओढीने जातो, पण ही सगळी गावातली मंडळी आहे. मला वाटतं आजपर्यंत जेवढं बोललो नाही तेवढं वारीमध्ये बोललो, एकमेकांची सुख दुःख जाणून घेतली. म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे माऊली आम्हाला पावलं असं म्हणायला लागेल की एकमेकांना जवळून ओळखायला लागलं, ही वारीने आम्हाला नवीन ओळख दिली. म्हणजे हा सगळा लाखोंचा महासागर आहे. एक माऊली रस्त्याच्या कडेला अगदी न्याहारी करण्यासाठी थांबलेले आहे, पण आपल्या कुंकवाचंही तेवढंच भान आहे तिला. कुंकू हे महाराष्ट्राचं प्रतीक आणि खरंच ही संस्कृती हे सगळं जपलं गेलं पाहिजे. म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात आपल्या कुंकवाचा धनीच्या आणि नमस्कार करून पुन्हा मार्गक्रमण करत आहे. आता आम्ही पंढरपुरापासून फक्त पंचवीस किलोमीटरवर आहोत आणि ह्या आपल्या अर्नाळ्यातील पण आता कोचिवड्यातील सासूरवासीन झालेल्या वैशू कोळीताई आहेत. आणि मला हे सांगतानाही अंगावर शहारे आहेत, कारण अर्नाळ्यात राहते, कोचिवड्यात गेलेत आणि ही सगळी मंडळी माझीच आहेत, पण नायगावमध्ये पाहिलं नाही, अर्नाळ्यात पाहिलं नाही, पण मला ही पंढरीच्या वाटेवर भेटलेली आहेत. म्हणजे ही पांडुरंगाची कृपा आहे की हा त्यांनी दुग्ध शर्करा संगम जुळवून आणलेला आहे. आणि आता ताई बोलतील आपल्याविषयी की आपला कोळी समाज कसा भक्तिभाव.
आम्ही सगळे अर्नाळा, खोचिवडा, नायगाव, खोचिवडा, वसई, पाचूबंदर असे सगळेजण माऊलींच्या रथामागे अकरा क्रमांक गोरेकर संस्था दिंडीमधून आलेला आहेत. आणि गेली वीस वर्ष झाले आपल्या या पाचूबंदरच्या मावशी आहेत जयश्री गोमा म्हणून, त्या गेली वीस वर्ष झाले आपल्या या दिंडीमध्ये येतात. आणि असे बरेच जण आम्ही टोटल शंभर दीडशे जण आहोत. आणि आपला जो म्हणजे या पंढरीच्या वारीत मिळणारा जो आनंद आहे, सुख सोहळा आहे, तो स्वर्गातही मिळणार नाही असा हा आनंद आहे. इथे रिंगण, माऊलींची बंधुभेट, खूप काही इथे बघायला मिळतं. आणि दादांची माझी फेसबुकवरची भेट आहे. दादा अर्नाळ्यात राहतात हे मला माहिती आहे, पण असं खूप टाइम झाला आम्ही भेटलो नव्हतं. दादांनी रात्रीच मला मेसेंजरवरती मेसेज केला होता आणि मी त्यांनाच बोलली होती शूट करायला तुम्ही आमचं आवर्जून या, आणि दादा आज आम्हाला भेटले आहेत.
धन्यवाद. मित्रांनो, कोळी समाज म्हटला तर वर्षाचे आठ महिने सिंधू सागराशी झुंजतो आणि खऱ्या अर्थाने पावसाळ्याच्या सुरुवातीला देशाटनाला निघतो. मग चारधाम असेल की पूर्ण भारत फिरतो. आणि हे आमच्या वा वारीला निघालेल्या महिला भगिनी आहेत किंवा त्यांच्यासोबत त्यांचे बंधू असतील, त्यांचे यजमान असतील. आणि काही लोकांचा एक गैरसमज असतो की कोळी समाज म्हटला तर अरे देव देवतांच्या बाबतीत कसा असेल, पण मित्रांनो मार्गशीर्ष व्रत असेल, श्रावण महिना महिना असेल किंवा गणपती असेल, अगदी प्रत्येक बाबतीत हा कोळी समाज कधीही मागे पडलेला नाही. आणि हरेक कोळीवाड्यात तुम्हाला राम मंदिर बघायला मिळेलच. आणि हा भक्तिभाव बघायचा असेल तर तुम्हाला कोळीवाड्यात एकदा यावंच लागेल. आणि ह्या आमच्या सगळ्या भगिनी आणि मला या माऊलींनी भेट घडवलेली आहे आणि त्या माऊलींच्या साक्षीनेच मी सगळ्यांचा सगळ्यांना दंडवत करतोय. रामकृष्ण हरी. आणि आणि मित्रांनो, कोळी समाज कुठेही मागे नाहीये. मी की रामायण लिहिलं वाल्या कोळीने, तो आमचा बाप आहे. महाभारत लिहिलं व्यास मुनीने, ते मत्स्यगंधीचे सुपुत्र. हे सगळे आम्ही मत्स्यगंधीचे सुपुत्र आहेत. आमचा कोळी माणूस साता समुद्रापार केले गेलेला आहे. आणि चला, आज वेगळी अनुभूती दिली ह्या खोचिवड्याच्या बंधू भगिनींनी. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
आणि आमच्या दादाच्या युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.
आणि आपल्या गावातील पण अशी कोणी महिला असेल, मुलगा असेल की त्यांनी विशेष अचिव्हमेंट केली असेल तर नक्की सांगा, कारण आम्ही कोळी समाज अजून समुद्रावरच राहिलेला नाहीये. आता आम्ही पण बाहेर जातोय, हे आपल्याला पोचवायचं आहे. आपल्या माणसाला आपणच पोचवायचं. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. चला. हा, तुम्ही लुगडं तरी नेसलंय, पण एखादी साडी नेसण्याची पद्धत किंवा आपल्या गळ्यातलं हो की लगेच ओळखाय लगेच ओळखायला येते आपली चेहरी. आपल्या अर्नाळ्यातून आलेलो, अर्नाळ्याचे आपल्या अर्नाळा कोळीवाड कोळीवाड्यातले तुम्ही. हा, मग किती किती वर्षापासून करता? पंच्याण्णव पासून करतात. ओके, चालेल. आता कोचिवड्याची मंडळी पण भेटली आम्हाला चांगली. हो. आणि अकरा नंबर मधून.
अकरा नंबर मध्ये चालतो पुढे.
हा, बरोबर बरोबर, तेच भेटले आम्हाला. हा हो हो चालेल. चला, भेटून बरं वाटलं माऊली. हा, रामकृष्ण. नाही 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 नाही.
हा, आम्ही आता जेवणाचा स्टॉप येऊन आम्ही इथे भेंडी शेगावला जाऊ.
निघणार कधी? चला जरा आपण जे लग्नाचे व्हिडिओ पाहिले किंवा बोटीवरची दसऱ्यातली व्हिडिओ पाहिले, ही सगळी आपली घरची मंडळी आहेत बोटी बोटीवरली.
हा,
आणि ही कुठ-, कुठल्या दिंडीमधून आले तुम्ही?
आम्ही गोरेकर संस्था संस्था आहे आमची.
गोरेकर संस्था.
हा हा, कोचवडे वसईवाले आम्ही सगळे मिक्स आहेत आणि त्याच्यामध्ये आमची गोरेकर संस्था आहे आळंदीवरून.
हा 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 म्हणजे खोचिवडे वसईवाले ते आहेत आपले. हा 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 परत गावची आणि घरची माणसं बाहेर मिळण्यात एक वेगळा आनंद असतो, तो आम्ही घेतोय.
आम्ही आळंदीवरून आले आहेत. हा हा, आता दिंडीमध्ये एवढा आनंद भेटतो ना आपल्याला, तर खूप असं वाटते की घरी जायलाच नाही पाहिजे असं आहे.
हा हा नको कोणी करूया.
हा, अरे खाऊ करायला कधी
अरे अकरा नंबर दिंडी घ्या.
अजून आमची दिंडी येणार आहे मागे.
हा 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 हा
आपल्याला दिंडी मागे येणार आहे. आता आपण आपल्या गावातले माणसं भेटले म्हणून चालत एकत्र.
चाललंय तो.
हा.
मंडळी, आता आपण जिकडे रिंगण आहे त्या येलापूर मधल्या रिंगणाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे माऊलीच्या रिंगणाचा घोडा अश्व तुम्हाला दिसत आहे. आणि हा आषाढी एकादशीला जी आळंदी देहूवरून ज्या दिंड्या निघतात आणि त्या दिंडीमध्ये हे सगळं एक मोठं अट्रॅक्शन असतं. रिंगण हे खास करून मोकळ्या मैदानात केलं जातं. अगदी माऊलींच्या पालखीभोवती हे अश्व फिर-, फिरतात आणि या अश्वाला हात लावण्यासाठी प्रत्येक जण आसुसलेला असतो आणि तुतारी वाजलेली आहे. आणि आता या रिंगणाला सुरुवात होते. अगदी आम्ही पण फार गर्दीत आहोत आणि तुमच्यापर्यंत ही आणि हा क्षण तुम्ही आणि माऊली माऊलीचा गजर होतोय आणि तुम्ही आता अनुभवू शकत असाल. सगळ्या मानाच्या दिंड्या अगदी लाईन मध्ये आहेत आणि अक्षरशः भक्तांचा महासागरकडे. तर ह्या रिंगण सोहळ्यासाठी मानाच्या ज्या पालख्या आहेत की ज्यांना नंबर दिलेले आहेत त्यांचं ह्या रिंगणासाठी आगमन होत आहे. हा त्यांचा मोठा मान समजला जातो. भगव्या ध्वजा अगदी आसमंतात फडकत आहेत. ही सनातन धर्माची पताका शतकानुशतके आपल्या खांद्यावर पेलत असणारे, विशेष म्हणजे कुठल्याही स्वार्थाविना, निरपेक्ष भावाविना हे सगळं अचंबित करणार आहे. खरंच ही ज्ञानोबा तुकोबारायांची सगळी माया आहे.
घ्या, बोला आता तुम्ही बोला.
हा?
बोला बोला.
हा. अ, सगळ्या मानाच्या पालख्या रिंगणाच्या ठिकाणी जमा होत आहेत. अगदी शतकानुशतके सुरू असलेली ही परंपरा. या रिंगणामध्ये प्रथम देवाचा घोडा धावतो आणि त्यामागे माऊलींचा घोडा धावतो आणि हो हो राजदंड.
म्हणतात नाही ना.
तर कुठल्याही निमंत्रणाविना शतकानुशतके वारकरी लाखोंच्या संख्येने या पंढरीच्या दिशेने येतो आणि ह्या रिंगण सोहळ्यासाठी आणि किंवा हा वारीचा सोहळा कव्हर करण्यासाठी आपल्या अगदी आपल्याला पाश्चात्य लोक इथे दिसत आहेत म्हणजे हा, आणि मा- पालखीचं आगमन झालेलं आहे.
आणि पालखी आली.
ज्ञानोबा माऊली माऊलींची पाली पालखी होते आणि आता इथे सगळा विठू नामाचा लोक टाळ्यांनी अ, पालखीचं स्वागत करत आहे, तुतारी वाजली जाते आणि आता इथे रिंगण सोहळा रंगतोय. माऊलींची पालखी, सगळा एक वेगळा जोश प्रत्येकाचा. माऊलींची पालखी आणि माऊली माऊलीचा घोष होतोय. आणि मित्रांनो, रिंगण सोहळा म्हणजे ह्या पालखीभोवती, पालखीच्या आधी एक देवाचा घोडा आणि देवाच्या घोड्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींचा घोडा आणि हे रिंगण चालतं. आणि जोपर्यंत माऊलींचा घोडा त्या देवाच्या घोड्याला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत रिंगण चालू राहतं. आणि हा सोहळा आपल्या नेत्रात साठवण्यासाठी प्रत्येक वारकरी, प्रत्येक भाविक आसुसलेला आहे आणि काही क्षणांच्या अवधीत या रिंगणाला सुरुवात होते. सगळ्या भगवा ध्वजा, सगळ्या दिंडीच्या मागच्या मानाच्या दिंड्या आहेत, सगळ्या ह्या सगळ्या दिंड्यांना नंबर दिलेले आहेत. हा आणि ह्या दिंड्यांच्या मार्फत भगवे ध्वज आसमंतात फडकत आहेत आणि ही सनातन धर्माची भगवी ध्वजा गेली शतकानुशतके ज्ञानोबा माऊलींचे किंवा तुकोबा रायांचे हे सगळे शिष्य वारकरी पुढे नेत आहेत आणि हा वारसा दिवसेंदिवस ही गर्दी वाढतच आहेत. हे एक जगासाठी एक आश्चर्य आहे की कुठलंही निमंत्रण न देता या सोहळ्यासाठी प्रत्येक भाविक हजर राहतोय. चला मित्रांनो, थोडी ओळख लावून आतमध्ये यायची संधी मिळाली नशिबाने, ही पांडुरंगाची कृपा. आणि आता ध्वज घेऊन ध्वजवाहक येतोय आणि काही क्षणांच्या अवधीतच रिंगणाला सुरुवात होते आणि प्रत्येक भाविक आसुसलेले आहे. आणि हल्ली सगळ्यांच्या हातात कॅमेरे, ड्रोन, प्रत्येक जण जिकडे हा क्षण साठवता येतील तो साठवण्याचा प्रयत्न करतोय. आणि काही क्षणांच्या अवधीतच आणि तितकाच चोख पोलीस बंदोबस्तही आज महाराष्ट्र पोलीस आहेत म्हणून आपण ही वारी म्हणजे अगदी शांततेत कुठलाही गालबोट न लागता साजरी होते हे निशंकपणे मान्य करावं लागेल. टाळ्यांचा कडकडाट होतोय आणि माऊलींचा घोडा निघालेला आहे आणि प्रत्येकांचा हा माऊलींचा घोडा.
आणि एक सगळा प्रत्येक जण सगळा जोशात, प्रत्येकांना हा आणि आता झाला ना. माऊली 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 माऊली. आणि प्रत्येक जण ज्या ठिकाणावरून माऊलींचा घोडा धावलेला आहे आणि त्याच्या पदस्पर्शाने झालेली माती धूळ आपल्याला एक प्रसाद म्हणून घेण्यासाठी लोकांची ही झुंबड उडालेली आहे. असा अनुपम्य असा सोहळा आम्हालाही या वारीनिमित्त. हा, कोणाचा? हा हा हा
पण माऊली नाही शिवून दिलं.
किती किती वर्षापासून वारीला येतात
आम्ही मला चार वर्ष झाले.
तुम्हाला? आणि रिंगण किती वर्ष पाहतात?
दरच वर्षी पाहतो.
दरवर्षी पाहतात. काय वाटतं हे सगळं पाहिल्यानंतर?
समाधान वाटतंय, छान वाटतं.
समाधान वाटतं.
ही आजी जास्त दिवस माझ्यापेक्षा सात वर्ष केल्यात.
कुठून कुठल्या गावावरून आलात?
आम्ही निलंगा, निलंगा तालुका.
म्हणजे प्रत्येक वेळा रिंगण बघता, माऊलींचा अश्व बघता, समाधान मिळतं.
हो, हा, समाधान मिळतं.
तुम्ही माती उचलली की नाही? मग ही माती नेऊन काय करता?
हा, उचलली. आमच्या शेतीमध्ये टाकतो.
हो, काय शेती वाढते की नाही?
हो. नाही, आपलं समाधान असतं, छान मिळते शेतीमध्ये, उत्पन्न होत माऊलीच्या घोड्याचा आहे म्हणून आम्ही असं घेऊन जातो.
म्हणजे माऊली कृपा देते, मनात समाधान होतं.
हा, मन समाधानासाठी.
मित्रांनो, ह्या समाधानासाठी तिथला शतकानुशतके हा वारकरी आपल्या ह्या वारीत सामील होतो, पंढरीला जातो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इटली. मित्रांनो, इटलीवरून हा आपल्या माऊलींचा सोहळा कव्हर कव्हर करण्यासाठी ह्या माऊली इटलीवरून माऊली आलेले आहेत.
एक पाच ते सात मिनिटांचा हा रिंगण सोहळा, हा, हा क्षण आपल्या डोळ्यात सास साठवण्यासाठी किमान पाच ते सात तास सगळी वारकरी मंडळी इकडे एकाच जागी बसली होती आणि हे रिंगण झाल्यानंतर वारकऱ्यांचा जोश तुम्ही बघू शकत असाल. रिंगण सोहळा आटोपलेला आहे. पंढरपूरला अजून तीन ते चार नाव आहेत. तसेच चंद्रभागा भीमा नदीची उत्पत्ती कशी झाली याविषयी आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि आजचा सोहळा कसा झाला आणि हा भाव भक्तिभाव कसा वाटला, हा इकडे तुम्हाला झिम्मा फुगडी दिसत असेल. हे खरं महाराष्ट्राचं वैभव आहे. आणि असेच नवनवीन अनुभव तुम्हाला जर बघायचे असतील तर आमचं Koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आध्यात्मिक अनुभव अनुभूती आल्यावर नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. रामकृष्ण हरी.